नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. राज्यात भाजपाने लोकसभेसाठी मिशन पंचेचाळीस हाती घेतले होते, पण हे मिशन फेल झाल्यास जमा आहे. तर महाविकास आघाडी सध्या जोरदार मुसंडी मारेल असा अंदाज आहे. आणि महाराष्ट्र आणि हरियाणातील लोकसभा निवडणुकीची सत्तेदारी भारतीय जनता पक्षाची चिंता वाढवली आहे. तर या दोन राज्यांमध्ये दिवाळीच्या आधी विधानसभा निवडणुका होणार. या राज्यामध्ये सत्तेवर असलेल्या भाजपाला फटका बसू शकतो. तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मोठा फेरबदल होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर या ठिकाणी दोन राज्यात भाजपाची सरकार आहेत. यामुळे या ठिकाणी लोकसभा निवडणुकीत जर भाजपाला फटका बसला तर मात्र या ठिकाणी विधानसभा निवडणुकीत परिस्थिती अवघड होणार. महाराष्ट्रात भाजप शिंदे शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत सत्तेत आहे. सध्या भाजपाला सोपी वाटणारी ही निवडणूक राज्यात भाजपाला बराच संघर्ष करावा लागणार आहे. तर भाजपाने लोकसभेसाठी मिशन पंचेचाळीस हाती घेतले होते, पण हे मिशन फेल झाल्यास जमा आहे. यामुळे आगामी काळात भाजपाला जोरदार तयारी तयारी करावी लागणार आहे. तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत एन डी एने राज्यात अठ्ठेचाळीसपैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. सध्या महाराष्ट्रात, हरियाणात आणि भाजपाकडून विजयाचा दावा केला जात आहे, पण हे दोन्ही राज्यात परिस्थिती पक्षाकडे अलबेल झाल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.